सुधाकर बडगुजर नाशिक जिल्ह्यातील उबाठा गटातील मोठं प्रस्थ. सुधाकर बडगुजर यांची सर्वात मोठी ओळख म्हणजे ते संजय राऊतांचे अत्यंत निकटवर्तीय. हेच बडगुजर आता पक्षात नाराज असल्याच्या चर्चा आहेत. शिवाय नुकतीच त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची घेतलेली भेटही या चर्चांना कारणीभूत ठरली. या नाराजीतूनच सुधाकर बडगुजर उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याच्याही बातम्या आहेत. या बातम्यांनंतर खुद्द बडगुजर यांनी आपली नाराजी बोलूनही दाखवली आहे. मात्र हे सगळं सुरू असताना रोज सकाळी उठून पत्रकार परिषदेतून जगभरातल्या वेगवेगळ्या विषयांवर आपलं मत मांडणाऱ्या संजय राऊतांना त्यांच्याच पक्षात काय चाललंय याचा अंदाज आला नसावा का? हा खरं तर सध्याचा मोठा प्रश्न आहे. तर सुधाकर बडगुजर यांच्या नाराजीचं नेमकं कारण काय, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे, महापालिकेच्या तोंडावर बडगुजर यांची सोडचिठ्ठी उबाठा गटाला किती महागात पडणार आणि नाशिकच्या राजकारणात या सगळ्याचा कसा परिणाम होणार, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे संजय राठोड. सोमवार 2 जून रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis नाशिक दौऱ्यावर होते. याचवेळी उबाठा गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीसाठी दाखल झाले. विशेष म्हणजे त्याचवेळी संजय राऊत देखील नाशिकमध्येच होते. सुधाकर बडगुजर हे राऊतांचे सर्वात जास्त निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे राऊत नाशिकमध्ये असतानाच बडगुजर यांनी Devendra Fadnavis आंची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीनं रिक्त पदे भरणे, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणे ही महत्त्वाची बाब आहे. काही क्लास 1, क्लास 2, क्लास 3 आणि क्लास 4चं प्रमोशन बाकी असून ते लवकर व्हावं याबाबत निवेदन देण्यासाठी आपण मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतल्याचं स्पष्टीकरण यावेळी बडगुजर यांनी दिलं. शिवाय मी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी जाणार हे संजय राऊतांसह सर्वांना माहिती असल्याचंही त्यांनी म्हटले. एकीकडे या गाठीभेटी सुरू असतानाच दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उबाठा गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्याला हजेरी लावली. त्यामुळे साहजिकच या वाढत्या गाठीभेटी चर्चेचा विषय ठरल्यात. त्यानंतर आता सुधाकर बडगुजर नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आले. याबद्दल काही वृत्तवाहिनींशी बोलताना खुद्द बडगुजर यांनी आपल्या नाराजीची कबुलीही दिली. पक्षात संघटनात्मक बदल झाल्यापासून मीच नाही तर संघटनेतील कमीत कमी 10 ते 12 लोक नाराज आहेत आणि मी ते वेळोवेळी वरिष्ठांच्या कानावरही टाकलंय. त्यात सुधारणा करावी अशीही मागणी झाली, परंतु अजून काही निर्णय झाला नसल्यानं नाराजी आहे. संघटनात्मक बदल करताना काही गोष्टींना विश्वासात घ्यायला हवं होतं, परंतु तसं झालं नाही. त्यामुळे विलास शिंदे गेल्या अनेक दिवसांपासून नाराज आहेत. महानगर प्रमुख म्हणून काम करताना त्यांना वरिष्ठ पद मिळावं अशी अपेक्षा असताना ते मिळालं नाही, त्यामुळे पक्षात अस्वस्थता आहे असं म्हणत पुढचा निर्णय काय घ्यायचा याबाबत अजून कोणतीही भूमिका नाही, येणारा काळच त्याबद्दल सांगेल असं सूचक विधानही सुधाकर बडगुजर यांनी केले. आता सुधाकर बडगुजर कोण आहेत ते समजून घेऊया. सुधाकर बडगुजर हे 2007 मध्ये सिडकोतून पहिल्यांदा महापालिका निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडून आले.
त्यानंतर त्यांनी Shivsena त प्रवेश केला आणि ते संजय राऊतांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाऊ लागले. नाशिकच्या राजकारणात सुधाकर बडगुजरांचा रोल काय आहे तेही बघूया. नाशिकच्या सिडको परिसरात बडगुजर यांचा चांगला प्रभाव आहे. आधी सांगितल्याप्रमाणे बडगुजर हे राऊतांचे प्रचंड निकटवर्तीय आहे. त्यामुळे त्यांनी पक्षांतर केल्यास त्याचा सर्वात जास्त फटका राऊतांनाच बसणार असल्याचंही बोललं जाते. डिसेंबर 2023 मध्ये सुधाकर बडगुजर यांचं नाव चांगलेच चर्चेत आलं होतं. भाजप नेते नितेश राणे यांनी दाऊद इब्राहिमचा हस्तक सलीम कुत्ताच्या पार्टीत सुधाकर बडगुजर सहभागी झाल्याचा आरोप केला होता. त्यानंतर या प्रकरणी SIT चौकशीचे आदेशही देण्यात आले होते. त्यावेळी हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. त्याआधी 14 फेब्रुवारी 2022 रोजी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांच्यावर उपेंद्रनगर येथे अज्ञातांकडून गोळीबार करण्यात आला होता. या गुन्ह्यात सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजर याचाही सहभाग असल्याचं पोलीस तपासात समोर आलं होतं. एवढंच नाही तर दीपक बडगुजरसह 7 संशयितांविरोधात मकोका अंतर्गत कारवाईही करण्यात आली. त्यानंतर काही अटी शर्थींसह नाशिक जिल्हा न्यायालयाकडून त्याला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. मुलाच्या भोवती सुरू असलेल्या या चौकशीच्या फेऱ्यामुळेही सुधाकर बडगुजर वेगळा निर्णय घेणार असल्याच्या चर्चा आहेत. शिवाय गेल्या काही काळात नाशिकच्या राजकारणात संजय राऊतांची लुडबुड वाढल्याचं दिसते. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की विधानसभा निवडणुकीत उबाठा गटाची दाणादाण उडाल्यानंतरच सुधाकर बडगुजर पक्षांतर करणार होते, परंतु त्यावेळी त्यांची समजूत काढण्यात पक्षश्रेष्ठींना यश आल्याचीही माहिती आहे. त्यानंतर आता त्यांनी पुन्हा एकदा आपली नाराजी बोलून दाखवत उबाठा गटाला जय Maharashtra करण्याचे संकेत दिले. तुम्हाला काय वाटतं, सुधाकर बडगुजर यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यास नाशिक जिल्ह्यात उबाठा गटाला खिंडार पडणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.